बघू शकता आता आपल्या मस्त अशा क्रिस्पी आलूवड्या रेडी झाल्यात आणि क्रिस्पनेस बघू शकता तुम्ही, पूर्ण असा चुरा होईल असा क्रिस्पनेस झालाय, म्हणजे क्रिस्पी झाल्यात एकदम. आणि ही नमस्कार मंडळी, माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि माझ्या किचन मध्ये पण तुमचं स्वागत आहे. आता आज बऱ्याच दिवसात व्हिडिओ बनवते कारण की आज आलूवडी बनवणार आहे. तुम्ही बघू शकता आलूची पानं आणलेत, तर मी बरं एक आलूच्या वड्यांची रेसिपी होऊन जाऊन दे. तर चला बघूया त्यासाठी आपल्याला काय काय लागणार. झटपट अशी आपण पारंपरिक पद्धतीने आमच्या गावामध्ये जशी करतात, म्हणजे आमच्याकडे करतात तशी मी आलूची वडी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला बघूया. आपण आलू वडी बनवणार आहोत, त्यासाठी आपण पानं स्वच्छ धुवून घ्यायचे आणि कट करून घ्यायचे. आता मी एकटीच व्हिडिओ बनवणार आहे, त्याच्यामुळे मी कट पण करून घेतले, नाही तर तुम्हाला दाखवले असते कशी कट करायचे ते. तर इकडे तुम्ही बघू शकता मी काय काय घेतलेलं आहे. तर बेसनचं पीठ थोडंसं जास्त घ्यायचं आणि थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचं, म्हणजे आपले आलूवडी कुरकुरीत होते. आणि इकडे चिंच आणि गुळचं पाणी बनवून ठेवलंय मी, तो आपल्याला लागेल. आणि वाटण बनवायचं आहे. बहुतेक जण वाटण नाही घालत आतमध्ये, पण आम्ही घालतो आमच्या पारंपरिक पद्धतीने. कुठला कुठला काय काय घालतो ते दाखवतो तुम्हाला. कोथिंबीर घ्यायची, तुम्हाला तिखट हवे असतील तर तिखट मिरच्या भरपूर घ्यायच्या, म्हणजे आठ दहा तरी घ्यायच्या. आणि आला घ्यायचा, खोबरं घ्यायचं, लसूण घ्यायचं. यांचा ना आपल्याला पाणी न घालता पेस्ट वाटायचे, तो पण दाखवेन मी तुम्हाला वाटण वाटून. आणि इकडे तुम्ही बघू शकता मीठ घेतलंय, खसखस घेतले, हळद आणि गरम मसाला आणि जिरा पूड आहे त्याच्यामध्ये थोडीशी. आणि आपल्याला ना व्हाईट कलरचे तिल पण लागतात, म्हणजे सफेद तिल पण सध्या माझ्याकडे नाही आहेत म्हणून नाही घेतले. तर एवढं असं सामान लागणार आहे आपल्याला आलूवडी बनवणं एकदम सोप्या पद्धतीत, म्हणजे काहीच टेन्शन नाही एवढे. तर चला आता बघूया मी कशी आलूवडी बनवते, म्हणजे माझ्या पद्धतीत आमच्याकडे जशी बनवतात, आमच्या गावामध्ये जशी बनवतात तशी. तर चला आता चालू करूया आपण. आधी ना वाटण वाटून घेऊया. आधी तर आपल्याला वाटण वाटून घ्यायचं आहे. वाटणामध्ये पण तुम्ही पाणी घालू नका. तर बघू शकता तुम्ही लसूण घेतलेलं आहे, खोबरं सुक्कं आणि आला, मिरची, कोथिंबीर एवढ्याच आपल्याला वाटण वाटून घ्यायचं. तर आधी तर आपण वाटण वाटून घेऊया एकदम सुक्कच्या सुक्कं. नाही आज म्हणजे वाटण घातल्याने ना म्हणजे आलूवडीला मस्त असा फ्लेवर येते, लागते पण टेस्टी. अर्धे जण थोडी जण म्हणजे नाही घालत मला असं वाटतं, पण आम्ही घालतो. तर चला आता दाखवते, माझ्या पद्धतीने बनवून बघा, जर आवडली तर नक्की ट्राय करा. म्हणजे एकदा थोडासा रोल बनवा, आवडला तर अजून बनवा. तर चला आता पेस्ट करून घेते आणि नंतर आपण मिक्स मिक्स करूया पीठ पूर्ण. तर आता तुम्ही बघू शकता मी दरदरा वाटण वाटून घेतलेलं आहे. आला, लसूण, मिरची आणि खोबरा याचा मस्त असा वाटण वाटायचा. आणि तो ना तुम्ही वाटून बघा आणि टाकून बघा, एक नंबर लागेल आणि वडी पण खायला जाम भारी लागेल. तर आता तुम्ही बघू शकता बेसनचं पीठ थोडा जास्त घेतलाय आणि तांदळाचा थोडा कमी घेतलाय, कारण की क्रिस्पी होते तांदळाच्या पिठाने म्हणून. तर आता मी वाटण घालून घेतलंय त्याच्यामध्ये आणि मीठ आपल्या अंदाजानुसार घालायचं. हळद घेतले, थोडासा गरम मसाला आणि जिरा पूड आहे आणि खसखस. आणि याच्यामध्ये व्हाईट सफेद कलरचे तीळ घ्या, माझ्याकडे सध्या नाही आहेत म्हणून मी नाही घेतले. आणि सध्या आपण कुठलाच पाणी नाही मिक्स करायचा, सध्या आपण चिंच आणि गुळाचं पाणी केलं तोच मिक्स करून बघूया किती होतोय तो बॅटर आपला. कारण की आपल्याला एकदम कडक पण बॅटर नाही मलायचा, असं थोडंसं सॉफ्ट सॉफ्टच करूया. कारण की सॉफ्ट सॉफ्ट केलं ना मग वडी पण आपली मस्त सॉफ्ट सॉफ्ट होते, म्हणजे अशी एकदम घशाला गच्च बसत नाही असं. तर मिक्स करून बघूया आधी, आणि मिठाचा अंदाज पण घ्यायला लागेल. थोडंसं पाणी घालायला लागेल मला वाटतं. आता मी पाणी घेते आणि थोडंसं पाणी अजून ॲड करते त्याच्यामध्ये. तर आता बघू शकता तुम्ही आपला बॅटर मस्त असं रेडी झालाय. आणि एवढंच ओला ओला करायचं, एकदम म्हणजे एकदमच अर्धे जण जाड करतात तसं नका करू जाड, थोडंसं असा ओला ओलाच ठेवा. आणि मस्त असं बॅटर रेडी झालंय. तुम्ही पण वाटण घालून बघा गाईज, कारण की भरपूर जण घालतात, अर्धे नाही घालत, म्हणून सांगते घालून बघा, छान होते. तर चला आता आपण वड्यांना लावून घेऊया. मस्त की परात परातीवर घालायचे आहेत, आमच्याकडे असं घालतात तसे, तर दाखवते. तर तुम्ही बघू शकता आता मी परात उभरी घालून घेतलेली आहे. आमच्याकडे असे परातीवरच करतात, खाली वगैरे नाही करत. भाकरी पण मी परातीवरच करते, खाली नाही करत याच्यावर. तर आधी आपण असं पान ठेवून घ्यायचं. आणि इकडे बघू शकता तुम्ही मी हे पूर्ण काढून घेतले त्यांचे. तुम्हाला वाटलं तर लाटणीने लाटून पण घ्या, मी नाही घेत, होते बरोबर व्यवस्थित. आणि आता हे ना पसरून पसरून लावून घ्यायचे पूर्ण आलूवडीला जाड, म्हणजे आपल्या क्वांटिटीत आपण लावून घ्यायचे मस्तपैकी. काय नाही आलूवडी फुटणार वगैरे काय नाही, बांधायची पण गरज नाही तुम्हाला. अर्धे लोक दोरीने म्हणजे बांधतात, रस अशी धागा घेऊन बांधतात, तशी पण बांधायला नाही लागणार. मी सांगते तसं लावा तुम्ही पूर्ण आलूवडीला पूर्ण सर्व साईडने लावून घ्यायचं. आणि छान मस्त होते आलूवडी, खायला पण जाम भारी लागते. मी तर तेवढी खात नाही, पण माझ्या नीलला म्हणजे मुलाला आवडते ना, त्याच्यामुळे मी बनवत असते. मिस्टरांना आणि मुलाला आवडते. तर आज संकष्टीचा उपवास आहे, तर जेवण बनवत होतो, आलूवडी बनवायला घेतले म्हणून आज बऱ्याच दिवसात यूट्यूबचा वर व्हिडिओ पण एक टाकते. तर अशा प्रकारे आपण लावून घ्यायचे आणि एवढ्याच जाडीची सर्व ठिकाणी लावायचे. तर उलटी सुलट पान लावायचे आपल्याला आता, म्हणजे एक बाजूने असं लावलं ना तर नंतर मग आपण असं लावून घ्यायचा. ओके, सरळ पण लावलं तरी काय नाही होईल, बरोबर होते. पण आता चल करूया उलट सुलट. अशा प्रकारे लावून दिसते ना तुम्हाला व्यवस्थित, कारण की रात्र झाले ना, कालोख पडले त्याच्यामुळं. हे बघा मस्त असं लावून घ्यायचं. ज्यांना नसेल नाही येत ना आलूवडी, नसेल येत त्यावेळी पण करू शकता, खाऊ शकता. मस्त की बनवत जा आणि खात जा. कोणाचे पण असं यूट्यूबला बघायचं आणि बनवायचं. आता पहिलं मला पण लग्न झालेलं तेव्हा येत नव्हता काय काय, मी पण भरपूर गोष्टी यूट्यूबला बघून शिकलो, भरपूर गोष्टी सासूकडून शिकलो. म्हणून तुम्ही पण शिका आणि बनवा, कारण की आपल्या नवऱ्यांना सर्वच आवडते आणि मेन मुलांना, मुलं असतात त्यांना आवडते सगळ्या गोष्टी लागतात करायला.
चला असंच लावून घेतला. आता रोल बनवूया मस्तपैकी. सर्व लेवल सगळ्या बाजूला छान असं लेवल लावून घ्यायचे. चिंच गुलाचं पाणी बनवतच जा, कोणाला आवडते कोणाला नाही आवडत, पण चिंच गुलाचं पाणी नाही बनवलं ना तर आलूवडीची टेस्ट लागणार नाही. आलू आलू वडी मेन चिंच गुलाचं पाणी पाहिजेच. तर आता बघू शकता तुम्ही लाईट पण गेली आमच्या आता जस्ट. तर आता तीन पानं मी लावून झालेत ना, याचाच रोल बनवून दाखवते मी तुम्हाला. पूर्ण सर्व आतमध्ये घ्यायचं, हा पण आतमध्ये घ्यायचा आणि इकडनं आता आपण रोल करायला घेऊया. ओके, आता इकडे बघा मी असं करून घेतलंय ना, आता मग रोल करायला घेऊया. हे बघा गोल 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 करत जायचं, काहीच प्रॉब्लेम नाही होत. मस्तपैकी असं गोल करून घ्यायचं रोल. आणि साईड आहेत ना इकडनं असं इकडनं जॉईन करा गाईज. आणि आता हे बघा हे साईड आहे ना, लाईट गेली आता काल अंधार पडत, हे साईड आतमध्ये घुसवा त्याच्या, आणि त्याच्यावरती पण आपण पीठ असते तो घालून द्यायचा, म्हणजे पॅक होते. आणि या बाजूने पण तसंच करायचं. बाजूची टोकं असतात ती आतमध्ये आपण घालून घ्यायची अशी. अंधारच पडल आता, लाईट लाईटीचा प्रॉब्लेम होता लगेच. इन्व्हर्टरची एकच लाईट आहे ना. तर बघू शकता हा रोल आपला मस्त असा रेडी झालेला आहे. तो दुसरा रेडी करते, नंतर मी तुम्हाला भेटते वाफवताना. तर तुम्ही बघू शकता आता दुसरा पण रोल आपला रेडी केलाय मी, आणि हात धुवून घेतलेत आणि कॅमेरा चालू केलाय कारण की मी एकटीच आहे त्याच्यामुळं. तर आता चला आपण हे बनवूया, रोल बनवूया. बघू शकता तुम्ही इकडनं पण असं करायचं आणि असं असे असे रोल करत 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 पुढं पुढं जायचं. इझी आहे गाईज, आपल्याला प्रत्येक गोष्टी आपण बोलत राहिलो ना नाही येत नाही येत तर नाही येणार. आणि इकडे बघा हा पीस असतो ना तो आतमध्ये घुसवायचा असा, आणि त्याच्यावरती आपण पीठ लावून घालायचं, पूर्ण पॅक करून टाकायचं, म्हणजे फुटायला नको, तुटायला नको, काहीच नको. म्हणजे आणि ना आपल्याला रस्सी पण बांधायची गरज नाही पडत. हे पूर्ण आपण आतमध्ये घालून घ्यायचे असे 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 आतमध्ये करून घ्यायचे आणि त्याच्यावरती असते आपल्या परातीला लागलेलं पीठ, तोच आपण याला लावायचा. बघा लावून घेतला, पूर्ण रेडी झालाय. चला आता आपण ठेवूया त्याच्यावर. आता आलूवडीचे दोन रोल मी बनवून रेडी केले, झटपट होते पटापट, काहीच टेन्शन नाही होत. आता जालीला ना मी तेल लावून घेतलंय आणि त्याच्यावर आलूवडीचे रोल घालून घेतले आणि काहीच बांधा बिंदाची गरज नाही. आधी जण दोरीने बांधतात, काहीच गरज नाही पडत. फक्त जिथे आपल्याला फट राहील तिथे वाटला ना तर तिथे आपलं बेसनचं पीठ म्हणजे आपलं बॅटर मधला थोडासा राहिलेलाच असते तो आपण साईडला लावून घ्यायचा मस्तपैकी. तर चला आता आपण पातेल्यात पाणी ठेवूया आणि त्याच्यावर वाफवूया. तर आता बघू शकता आपल्या आलूवड्यांचा रोल मस्त असा रेडी झाला. आणि इकडे पातेल्यात मी पाणी पण गरम करत ठेवलं. घाई आहे कारण की आज संकष्टी आहे, त्याच्यामुळे जेवण बनवायची घाई आहे, त्याच्यामुळे पटापट चाललाय. तर चला आता ठेवूया, तर आता ठेवून घेऊया. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर स्टीमर मध्ये ठेवू शकता, इडली बनवायचं भांडं वगैरे, नाहीतर तुम्ही ना घरात आपल्या साधी जाली असे असते तांदूळ साफ करायची चालन असते, माहिती आहे तुम्हाला. त्याच्यामध्ये तेल लावायचं, त्याला थोडासा पातेला घ्यायचं, पातेल्यामध्ये पाणी आणि त्याच्यावर ठेवून द्यायचं. आणि हा मी कोथिंबीरची रेसिपीची पण व्हिडिओ टाकलेली आहे, शेअर केलेली आहे तुमच्यासोबत, नक्की जाऊन चेक करा आणि बघा. गेल्या वर्षी, आता यावर्षी मी पहिल्यांदा व्हिडिओ बनवायला लागलो. तर आता मी फास्ट गॅसवर ठेवलेलं आहे, नंतर स्लो करेन आणि वीस मिनिटं तरी आपल्याला वाफून घ्यायचे. तर चला आता वाफून घेऊया, नंतर मग मी तुम्हाला भेटतेच. आणि माझ्या रेसिपी पण तुम्हाला कशा वाटल्या तर नक्की कमेंट करून सांगा. अजूनपर्यंत मी भरपूर रेसिपी टाकल्यात, आता जस्ट वापस टाकायला लागलोय, तर आता जमेल तसं टाकेनच. आणि इकडं मुगाची भाजी बनवले आणि आलूवडे होतात, चपात्या बनवल्यात आणि बटाट्याची भाजी. आता आलूवड्या वाफवल्या का मी तुम्हाला दाखवते आपल्या आलूवड्या कशा झाल्या त्या आणि फ्राय करून पण दाखवते. चला आता वीस मिनिटं आपण वाफवून देऊया. नमस्कार, तर आता तुम्ही बघू शकता मी आलूवडीचा गॅस बंद केला आणि आपला रोल छान असं शिजलेला आहे. तर आता तुम्ही बघू शकता आपला रोल छान असं शिजलेला आहे. आणि जर तुम्हाला समजत नसेल का रोल शिजलाय का नाही शिजलाय, तर आपण धारदार सुरी घ्या आणि मधोमध अशी घाला आणि चेक करून बघा. जर तुम्हाला नाही वाटलं ना तर अजून पाच मिनिटं वाफेवर ठेवा, होईल, शिजेल मस्तपैकी. तर आता मी काढून घेते आधी आणि थोडंसं थंड झालं ना मग कापला ना मग इझी येते कापायला पण आणि व्यवस्थित कापता येते. आणि जर तुम्हाला अजूनच म्हणजे लेट जेवायचं असेल किंवा काय करायचं असेल तर तुम्ही ना आधीच बन नाही म्हणजे जर उशिरा जेवणार असाल तर आधीच बनवून घ्या आणि थोडंसं फ्रीजमध्ये ठेवा. म्हणजे ज्यांना ज्यांना कापायला त्रास येते, तुटतात फुटतात, तर ना कापायला त्रास नाही येणार. तुम्ही बनवा आणि फ्रीजमध्ये ठेवून द्या, मग कापायला ना भरपूर इझी येतात. तर मी पण आता थोडा टाइम थंड करत ठेवते, नंतर मग तुम्हाला फ्राय करून दाखवते मी. आधी तर ना आपण आपला रोल काढून घेऊया, गरम गरम आहे, असं असं काढून ठेवूया साईडला डिशमध्ये. डिश बघते मी आणि डिशमध्ये ठेवते. हा बघू शकता आता आपण डिश घ्यायची आणि डिशमध्ये लगेचच निघते, कारण की आपण खाली तेल लावलेलं असते ना, त्याच्यामुळे लगेच आलू वडीचा रोल पटकन निघून जाते, काहीच तुटत फुटत नाही. गरम आहे ना त्याच्यामुळे थोडीशी वाफ येते. तर आधी ना मी थंड करत ठेवते फॅनवर, नंतर तुम्हाला कट करून दाखवते, कारण की आता उशीर पण भरपूर झालाय, मला पण लगेच फ्राय करायला लागेल. तर अशा प्रकारे आपला आलू वडीचा रोल मस्त असा रेडी आहे गाईज. एक सांगायचं होतं, नक्की माझ्या पद्धतीत तुम्ही आलू वडीचा रोल बनवून बघा, नक्की सतरावेला यात सांगते, पण नक्की बनवून बघा. चला तर आता आपला आलू वडीचा रोल थोडासा थंड झालेला आहे, बघू शकता तुम्ही, तरी पण गरमच आहे अजून. अजून थंड केला ना तर कापायला एकदमच इझी येते. तर चला आता आपण कापून घेऊया मस्त असा. सुरीनं थोडीशी धारवाले घेत जा, म्हणजे तुमचा कापायला इझी जाईल. एक तर तो तुम्हाला किती पातळ पाहिजे किती जाड पाहिजे त्यानुसार तुम्ही कापा. सुरीला धार छान दिली असली ना मग छान निघते, बघा तुम्ही, तुटत नाही काहीच नाही, दिसतच असेल तुम्हाला. पकडायला कोण नाही त्याच्यामुळं.
मस्त अशा कापून घ्या. आता गरम तरी पण गरम गरम रोल आहे त्याच्यामुळं अजून जर थंड झाला असता ना तर एकदम पातळ कट करू शकत होतो आपण. असं सुरीला पीठ लागेल तो काढून घ्या, कारण की लागतेच, गरम गरम आहे ना अजून रोल, म्हणून थंड झाला असता ना मग नसता लागला. तर असं आपण किती आपल्याला पाहिजे तेवढ्या कापून घ्यायच्या. आता आम्हाला एवढ्या बस झाल्या, कारण की आमची माणसं थोडे आहेत. तर आता हा एवढा राहिलात ना रोल हो आपण स्टोरेज करू शकतो. पंधरा दिवस तरी मी स्टोरेज करून ठेवते फ्रीजमध्ये. आपण ना डब्यामध्ये खाली कागद वरती कागद आणि त्याच्यामध्ये हा रोल ठेवायचा, म्हणजे छान राहते रोल. आणि फ्रीजमध्ये ठेवायचा, कट करून चार चार पाच पाच वडे आपण मुलांना खायला देऊ शकतो टिफिनवर, म्हणजे मेन म्हणजे. तर आता बघूया, मला फ्रंट कॅमेरा चालू करते आणि दाखवते, बॅक कॅमेरा चालू करते आणि दाखवते. मस्त अशा आपल्या वड्या कट करून झालेल्या आहेत. आता आपण फ्राय करायला घेऊया. तर आता तुम्ही बघू शकता मी वड्या कट करून घेतल्यात, आलूच्या वड्या कट करून घेतल्यात. आणि लेहर बघा तुम्ही पूर्ण सर्व म्हणजे पाला जसं आपण भरला ना त्याला जशी लेहर मारले तसेच कट करून मस्त आले. अजिबात फुटल्या नाही काय नाही, गरम गरमच कट केलेत, कारण की घाई आहे तुम्हाला पण माहिती आहे. जर याच तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलात आणि कट करून खाल्लात ना तर अजूनच बेस्ट होईल. तर आता कट करून घेतल्यात. आता चला मी तेल गरम करते. मी आता पॅन मध्ये तळणार, याच्यामध्ये तळणार आहे डायरेक्ट कढईमध्ये. तुम्ही पॅनवर शाडो फ्राय पण करू शकता, म्हणजे नुसतं तेलावर थोडंसं घालून पॅनमध्ये. मी आता डायरेक्टली क्रिस्पी होण्यासाठी याच्यामध्ये तळणार आहे, कारण की आधीच वडे बनवलेले मी साबुदाण्याचे, तर तो तेल आहे त्याच्यामध्ये जरा फ्राय करून घेते. तर चला आता फ्राय करून घेऊया. बघा छान अशा आलू वड्या झाल्यात. नक्की माझ्या पद्धतीत तुम्ही ट्राय करून बघा. एक रोल तर ठेवलाय, एक रोल म्हणजे अर्धा रोलचाच झालाय, दीड रोल आपल्या इकडे आहे, अर्धे रोलच कट केले. आणि लेअर बघू शकता तुम्ही. बरे तर कट करून झाल्यात आणि मी पॅनमध्ये तेल पण गरम करून घेतलेलं आहे. तर चला आता एक एक वडे आपण फ्राय करून घेऊया मस्त असे. तुम्ही ना पॅनवर पण फ्राय करू शकता, पण पॅनवर ऑलरेडी मी भाजी बनवली एक, म्हणजे फ्राय करून ठेवलं, म्हणून मी याच्यामध्ये फ्राय करून घेते. ऑलरेडी तेल पण होता माझा याच्यामध्ये, एकदम क्रिस्प टाईप होते. आणि पॅन आपण पॅनमध्ये तळलं ना मग ते थोडं थोडं शाडो फ्राय सारखं. आज गॅसवर लगेच आपण आलटून पालटून घेऊया, कॅमेरा पकडायच्या नांदाने तर राहून जाईल आणि मग करपतील त्या. तर असं आलटून पालटून घेऊया. आता स्लो करते गॅस मी, कारण की मग करपायची भीती असते ना म्हणून. आणि मस्त की फ्राय करून घेते. तर आता तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे एक कॅमेरा तिथे सेट केला आणि फ्राय करायला घेतले, कारण की कॅमेरा पकडून फ्राय करायला गेलो ना फुकट म्हणजे जळतील त्या, करपून जातील, पट्टापट लक्ष नाही राहणार. आणि तेवढं एक साईडला लावते आणि आधी फ्राय करून घेते.
अशा आलूवड्या फ्राय केल्या ना मग क्रिस्पी क्रिस्पी होतात आणि आपण तव्यावर केल्या ना तरी पण मस्त होतात. पण मी बोललो आज अशाच करून बघूया. फ्राय करून तेलामध्ये डायरेक्टली टाकूयात. आणि हा मी कोथिंबीरचा पण रोल बनवलेला आधी, त्याच्या पण वड्या आहेत त्या पण फ्राय करणार आहे, त्या पण फ्राय करून घेते.
Hi guys.
Guys आमचा डुग्गू पण आला. डुग्गू तेल आहे बाबू इथं नको. हा हाय कर सगळ्यांना, नमस्ते कर. बऱ्याच दिवसात व्हिडिओ बनवलाय, सगळ्यांना नमस्ते डुग्गू करणार पण.
हाय, नमस्ते.
बाबा झाल्या फ्राय, हे बघा मस्त अशा फ्राय झाल्यात. आता हे काढून घेते कारण की करपतील नाही तर मग.
मम्मी, मी सांगू कितवीला गेले?
बघ बंद कर, बंद कर.
कितवीला गेले सांगू?
काय आता तुम्ही बघू शकता आपल्या बघू शकता आता आपल्या मस्त अशा क्रिस्पी आलूवड्या रेडी झाल्यात आणि क्रिस्पनेस बघू शकता तुम्ही, पूर्ण असा चुरा होईल असा क्रिस्पनेस झालाय, म्हणजे क्रिस्पी झाल्यात एकदम. आणि ही तुम्हाला आलूवड्यांची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. तर आता तुम्ही बघू शकता मस्त अशा आपला आलूवड्या रेडी झाल्यात आणि याची फुल रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली. आवडली तर नक्की बनवून बघा आणि बनवला तरच तुम्हाला समजेल. आणि एक नंबर अशा क्रिस्पी झाल्यात, तुम्हाला दाखवलीच मी एक चुरून, तसेच एक नंबर क्रिस्पी असे झाले बघू शकता, तुटतात पूर्ण. तर ही माझ्या आलूवड्यांची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा, कारण बऱ्याच दिवसात मी पण व्हिडिओ बनवला. Thank you for watching my channel. Bye bye. जर आलूवड्या दोन तीन चार पाच दिवसांसाठी ठेवायचे असतील तर खाली टिश्यू पेपर घाला आणि त्याच्यावर रोल ठेवा आणि वापस त्याच्यावर आपण टिश्यू पेपर ठेवायचा आणि नंतर सील पॅक डब्यामध्ये पॅक करून फ्रीजमध्ये ठेवत जा, म्हणजे आलूवड्या आपल्या जेणेकरून छान राहतील. उपवासाचं जेवण पण दाखवते मी तुम्हाला. इकडे तुम्हाला आलूवड्या तर दाखवल्याच आणि इकडे मुगाची आमटी बनवली, त्याच्यामध्ये शेकटाच्या शेंगा आणि शिराला घातलेला आहे मी आणि आमटी बनवले. आणि इकडे साजूक तुपाचा शिरा बनवलाय प्रसादाला, भात बनवलाय आणि चपाती बनवलाय. तर आजचा आमचा असा साधा सिंपल जेवण घरगुती आपला रेडी आहे. तर या उपवास सोडायला तुम्हाला पण संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. Bye bye.